तर या माऊलीपासून सुरू करूयात आजचा पाच हजार आठशे पासष्टवा कार्यक्रम Home Minister म्हणजेच Khel Paithanicha. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
निकिता आनंद सोनवणे.
निकिता आनंद सोनवणे. एकदा सोनवणे वहिनीसाठी टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या. वा, यस. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेलेत. फक्त आता इथनं मधनं पाठवायचं बंद करा बरं, काय होतं खूप डिस्टर्ब होणार, तर दिसतच नाही पुढचं काय. हे बाळा बस, लग्न होत नाही रे उभं राहिल्यावर, बस. हां बोला वहिनी, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की एक हजार रुपये रोख दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या, आणि शंकराच्या दोन्ही सोडून कुठलेही चालतील. बोला.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळी जवळ आलेली आहे. हा पुढे. ओ पॅड नका दाबू, आजच्या दिवस समजून घ्या, पुढच्या वेळेस माझं काम असलं की हँगिंगच असल्याशिवाय घ्यायचं नाही. हा
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, आनंदरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं पण हेच म्हणणं आहे.
आहे ना, तरी पण एकदा विचारून घ्या त्यांना. या नमस्कार रम्या, वर लक्ष द्या तिघ तिघं पण. हा
सुनीता शिवाजी गायकवाड.
बरं, कुठनं आला?
Mhada त.
Mhada त ना, मी पुण्याहून आलोय. हा बोला पुढं.
अंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, शिवाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ते दिसतंय तुम्हाला आळस नाहीये, आहे का नाही हो? लक्ष द्या सगळे. हा जी, काय परिचय आपला?
कांचन पंकज गुडेकर.
जरा मोठ्याने बोला, जेवल्यासारखं. कांचन.
पंकज गुडेकर.
बरं पुढे.
शेतीला असावे काटेरी कुंपण, मनाला असावे चालीरीतीचे बंधन, पंकजराव हेच माझे सौभाग्यनंदन.
आनंदन आनंदन भारी केलं हो. या दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा. या पुढे या. काय नाव आहे तुमचं?
आकांक्षा सागर नवले.
आ- दादा हे आता किती वेळ अजून चालू करणार आहेत? हे किती वेळ आहे अजून? दादा आता नका उडू, चालू झालंय, हाऊसफुल झालं की अजून किती गर्दी गोळा करायची तुम्हाला? हा बोला.
सासरची छाया मा
छाया राहू द्या, माया राहू द्या आणि कौशल्यान दुर्पदा बी राहू द्या, आधी नाव सांगा तुमचं. तुमचं नाव कुठं सांगितलंय? सा काय सांगितलं?
आकांक्षा सागर नवले.
अच्छा हा, त्याच्यामुळे विसरलो. हा, आकांक्षा सागर नवले. पुढे.
सासरची छाया माहेरची माया, सागररावांचे ना.
सागररावांचं नाव घेते. अगं बया अगं बया अगं बया. हा का, सासरची छाया माहेरची माया, टिंबटिंबाचं नाव घेते. अगं बया अगं बया अगं बया. नाही मग कसं आहे? ए ते बंद करे बाबा, ए, पुन्हा बोर व्हायला लागला अजून. झालं का?
पका खबर चालली हा ना. नाही आज हे मला नाराज केलं जोंधळे साहेबांनी. मी त्यांच्या भरोश्यावर फोन बी नाही केला त्यांना. ते आहेत म्हणल्यावर दिवाळीपर्यंत चाललं तर बरं, दिवाळीत उडवायचीच गरज नाही. हा संपलं वाटतंय. या. हा कुठं आलं तो? छाया आणि माया. छाया कुठल्या गावची आहे?
सागर.
सागर. अच्छा, सागरच्या गावची छाया आहे. अ, इकडे या. तुम्ही कुठल्या गावचे आहो?
इथलीच आहे.
हा इथलेच. हा सागर कुठले काय म्हणले?
सासरची छाया.
सासरची छाया आणि माहेरची माया. हा पुढं अगं बया अगं बया.
सागर आहेत माझ्या हट्टपूर्वाया.
त्या सागराव आहेत हट्टपूर्वाया. हा या. तुम्ही कसं गणपती उभारले? काय नाव आहे?
धनश्री.
धनश्री. आणि धनश्रीच्या यांचं
जयदीप सावंत.
बर. आणि पुढं
भगवंताच्या ग्राउंडवर मुले खेळतात खेळ, जयदीपरावाने प्रश्न विचारला what is your name?
खेळ आणि नेमचा काय संबंध आहे? खेळत होते गेम आहे. अवघडच आहे यांचं हो. या जी नमस्कार माऊली. वहिनी गजरा लावून आले का? बाई गजरा विजरा कुठं एव एवढा कसा मेळ बसला गजऱ्याचा? कुणाचा नाही तुमचा सोडला तर. बोला काय नाव आहे?
तेजस्विनी प्रफुल्ल भांगे.
बरं पुढे
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ.
कोणी सांगितलं तुम्हाला हे? मनानं काही जोडतात अहो. रामाने रामफळ आणलं सीता, आणि हनुमानाने काय आणायचं? हनुमानाने काय आणायचं सांगा बरं. बाकी हनुमानाने काय आणायचं? हनुमानाने काय आणायचं?
फुले.
फुले आणायची. हा हा आणि ह्यानी गजरा घालायचा. अरे वा, आयला भारी लंकेला आग लावायला चालल्या त्या या तर. हा पुढं रामाने रामफळ, सीतेने सीताफळ. हा पुढं
लक्ष्मणाने चोडे, प्रफुल्ल पाटलांचं नाव घेते गणपती पुढे.
गणपती महाग आहे, मी पुढं आहे. हा वहिनी इंस्टाग्रामला आहेत का?
नाही.
नाही. रील बनवायला लावला असं, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी छान जरा फोटो माझा काढ.
पायल योगेश भांगे.
बर मग इकडं लिहिलंय का कुठं? बिचारी तिक तिकडं बघून आवाज काढायला लागले. हा
जेजुराच्या जेजुरीचा खंडोराया, तुळजापूरच्या आदिशक्ती, योग योगेशरावांसोबत करेन मी शिवरायांची भक्ती.
या जी बरे आहेत का? एक भाऊ म्हणून विचारू, जेवले का?
विचारा. हो.
तसं नाही हो, तब्येत खराब होऊ नये म्हणून विचारलं तर हे लगे हसायला लागले. तब्येतीची काळजी बहिणीसारखी आहे माझ्या, मग म्हणून म्हणलं जेवले का, बाकी काही नाही. हा, तब्येत खराब नको व्हायला, कुणाची काय माय माऊली असं ना. या पुढं. हा बोला.
सोनाली नितीन वांगे.
ओके, पुढे.
वारा वेगाने वाहत होता, वाऱ्यापेक्षाही त्याचा वेग जास्त होता. लढाई विरु- अन्याय विरुद्ध लढण्याचा त्याचा विचार नेक होता. जिजाऊंचा लेक तो
लाखात नाही जगात एक होता.
लाखात नाही तर जगात एक होता.
हे देवा,
हे देवा, माझी एक इच्छा आहे.
लक्षात ठेव, मला पाठ आहे हो, दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे. हा,
दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानीची होऊ दे, वाघ नक्या वाघ नाही तर वाघ नक्या होऊ दे.
वाघ नाही वाघ नक्या होऊ दे. हा, माझ्या काय इच्छा लक्षात ठेव.
मी मरण पाव मी मरण पावले तर
वहिनी नको इतक्या लवकर हो, तसं नाहीये. हा, तुम्ही म्हणा, मी तुमचंच ऐकतोय, तुम्हाला मी सांगितलं तेव्हा तुम्हाला कळलंय.
मी म्हणते
ह्यांचं विसरलं होतं, मी सुरुवात करून दिली. हा हा, मी मरण पाव मी नको तुमच्या तुम्ही म्हणा, मला जगायचंय. एक तर सोन्याचा भाव वाढला, कालच पन्नास तोळं बुक केलंय. वाघ नको.
वाघ नको पण वाघ नक्या होऊ दे.
हम्म हा हम्म उखाणा लय भारी आहे, तुम्ही बरोबर म्हणता. या पुन्हा श्वास घ्या. हा, एवढा नको जाचाल. हा मग हो कसं. हा, वाघ नको वाघ नक्या होऊ दे.
वाघ नको वाघ नक्या होऊ दे. मला मरण आले तर शिवाजी महाराज म्हणता म्हणता मरण पावले, शिवाजी काशी होऊ दे.
बरोबर आहे की आता मला पाठ आहे हो सगळं, मला बोलून मी देत नाव तुम्ही.
बरं बोला तुम्ही.
हा, पुढं. या जन्मात मी सार्थ झाले महाराष्ट्रात जन्माला येऊन.
या या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, मी धन्य झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, टिंबटिंबांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. नितीन पाटलाचं नाव घेते सर्वांना जय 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 महाराष्ट्र.
बाई सगळं चुकलं पण या महिने काय अडचण नाही, माझी जेवणाची व्यवस्था करून ठेवली, मगाच ऑर्डर दिली, मला गडबड नाही.
एकदा म्हणते मी.
उद्या जाऊन गणेश विसर्जन आहे, परवापासून तीन दिवस गोव्याला चाललोय मी फिरायला.
काळूबाईच्या कळसाला काळूबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, नितीन पाटलाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा झालं, बिचाऱ्याने शेवटी शॉर्टकट मध्येच उरकलं बघा. गुड्डीची मम्मी गुढी नाही तुम्हाला? आहे ना, मग त्याच्यामुळे तुम्हाला गुढीची मम्मी. हां, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत? हो, तुम्हाला माहिती आहे का बचत गटाचे अध्यक्ष असले की साडीची पदर इकडून इकडं असते. ओके, नगरसेवक, ग्रामसेवक, आमदार, खासदार इकडून इकडं असते आणि भांडकुदळे असले की डायरेक्ट कमरेला असतंय. काढू नका, काढू नका, तिनं लगेच उपसून टाकला. हो, आईच्या गावात आवडच आहे. या गुडीची मम्मी बोला.
सरिता ऋषिकेश माने.
बरं, पुढे.
दारात तुळस, तुळशीमध्ये तुळशीवर पिंड, अं, पिंडीवर बेलाचे पान, ऋषिकेश रावांचं नाव घेते, क्रांतीनानांचा राखून मान.
वा, धन्यवाद. लक्ष दे. कुछ ना कहो. ती बिचारी ह्यांचा जवळ उखाणा चालू होता, त्यांनी हात सुद्धा हलवला नाही. का या. हा,
कार्तिकी सागर भांगे.
बर, घाबरू नका, भावासारखा आहे मी. श्वास घ्या आणि मोठ्यानं बोला.
सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी.
भांडणं कुणा संग होत्या ती?
सागर पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टराच्या दिवशी.
वहिनी नका नका खाऊ, कसं वाटतंय ते? हा का नका खात बसले ते उभं राहून. काय बाई, काय काय सांगावं तुम्हाला मी तर. हा बोला.
नीलम नानासाहेब घोडके.
बर वहिनी, पण साडीचा कलर भारी आहे, कुठनं घेतली?
नंदेची आहे.
बाई लोकाची घालून आल्या त्या त्या खरंच
नंदेच्या घरून घेतली आहे, त्यांचं दुकान आहे.
त्यांचं दुकान आहे. हा, आम्ही काय चोऱ्या करून आणतो का? हा, या पुढं बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने,
टिंब टिंबांचं नाव घेते.
पत्नी या.
आता टिंब टिंब राहिले की माग मागच लगेच टिंब टिंब संपून गेलं. बाई अवघडच आहे. या.
मनीषा दीपक गोरे.
बरं, पुढे.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य ती जिजाऊ माता. अ, दीपकरावांचं नाव घेते, सगळेजण ऐका आता.
तुम्ही गेल्या वर्षी जिंकले ना? तुम्ही होते ना गेल्या वर्षी? नाही, पहिलेच वर्ष आहे का? या. हा,
रेखा ईश्वर कांबळे.
रेखा ईश्वर कांबळे. पुढं.
अ, साडी साडी नेसते फॅशनची,
पदर घेते साधा, टिंब टिंब माझे कृष्ण, मी त्यांची.
ईश्वररावांचं नाव घेते, ते माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
हा, येस. या सोनूची मम्मी बोला.
अस्मिता बालाजी साळुंके.
हा, थोडं थोडं लाऊड करा बरं, आतला बाहेरचा याचा. हा, आज गाणी नाही गाणं जास्त मी. हा,
Woollen pant golden ring, Balaji is my dear king.
King कुठं लढाईला गेले तर का?
या वहिनी लाजू नका. हा बाई इकडं बघा, अ पुढं बघा ना. हा काय नाव आहे?
सोनाली सूरज कदम.
सोनाली सूरज कदम. हा पुढं
उखाणा येत नाही मला.
इकडे नाही, असं नाही हो, इकडे पुढे या. जसं येईल तसं घ्या. हा
सासू आहे प्रेम, ननद आहे हौशी, सूरजराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
जमलं, असू द्या. या जी काय म्हणता?
मनीषा संदीप वास्ते.
ओके पुढे.
छत्रपती छत्रपती शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभू राजांशिवाय हिंमत नाही, शंभू राजांशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई भवानीशिवाय झुकत नाही. संदीपरावांचं नाव घेते जय जय, संदीपरावांचं नाव घेते, बोला जय भवानी जय शिवराय. संदीप सॉरी छत्रपती शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभू राजांशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई भवानीशिवाय झुकत नाही. संदीपरावांचं नाव घेते, बोला जय जिजाऊ जय शिवराय.
हा बात आहे, वा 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 बिचारचा. वहिनी चष्मा भारी दिसतंय तुम्हाला. बाई तुम्ही नवीन आहेत का?
हा.
गेल्या वर्षी नव्हते ना? या हा
नेहा आलोक कुर्डे.
बर, कुठनं आलात?
Mhada त.
माढ्यात चालत. हा पुढे.
हिमालय पर्वता बर्फांच्या राशी, आलोकरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हम्म
सुवर्णा सिद्धेश्वर झिरपे.
काय
सुवर्णा सिद्धेश्वर झिरपे.
जिरपे? बर ते वरपे साऊंडवाले ते. हा
रामाने आणले रामफळ.
झालं की मागा तिथं
राजहंस पाखराचे गुंजगुंजी डोळे,
कसले डोळे? इकडे इकडे डोळे पहिल्यांदा ऐकले कसे?
गुंजी गुंजी डोळे, सिद्धेश्वर पाटलाचे नाव माझ्या हृदयात खेळे.
त्यांना म्हणावं पार्किंग मध्ये जाऊन खेळावं, अंगणात खेळावं. बोला.
सुप्रिया सिद्धेश्वर निकम.
यस पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
दत्ता कुठं आहे रे? जय मॅनेजरचं नाव दत्ताच आहे आमच्या. हा
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सिद्धेश्वररावांना द- जन्म देणारी धन्य ती माऊली.
बाई कसलं चकमक चकमक भारी आहे साडी. तुम्ही जिंकले होते का?
नाही नाही.
नाही. गेल्या वर्षी नाही, ह्या वर्षी जिंका. तुम्हाला नेकलेस मिळव बस दसऱ्याच्या दिवशी. त्यांच्या त्यांच्या नवऱ्याने घेऊन द्यावं, आम्ही कशाला लकी ड्रॉत नाव काढावं. हा
भारती वैभव भांगे. हां. सहज मी म्हटले तिकडे सेल लागलाय मस्त.
हा सहज तुम्ही म्हणले तिकडे शेल लागलाय मस्त. हा
वैभव पाटील म्हणतात मी आहे ड्युटीमध्ये व्यस्त.
क्या बात है. हा ड्युटीमध्ये व्यस्त आहेत म्हणते. या जी बोला.
प्रियंका योगेश चव्हाण.
हा पुढे.
सागवानी टेबलावर टावेल टाकते विणून यो- विणून योगेश पाटलांचं नाव घेते, तुम्ही आग्रह केला म्हणून.
हम्म.
या वहिनी. हा,
भक्ती सूरज मस्के.
भक्ती सूरज मस्के.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, ईश्वर सुखी ठेव सूरज पाटलांची आणि माझी जोडी.
वा. हा,
प्रियंका गणेश आदमाने.
आदमाने. बर,
थांबा.
बसू का नको? हा,
गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणेशरावांचं नाव घेते.
मला नाही आळस. हा,
संगीता सूरज मस्के. सोन्याच्या अंगठीला चंदनाची खूण, सूरज पाटलांचं नाव घेते, मस्के यांची सून.
वन टू इकडे, वन टू थ्री फोर.